हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
करा करा तो. जय शिवराय.
जय शिवराय.
दादा, आता आपण सर्वजण मुंबईला निघालेलो आहोत. ऍडव्होकेट राज पाटील आहेत माझ्यासोबत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील दर्शक आपल्याला पाहत आहेत. आपल्यासोबत सर्व प्रेक्षकांना
माझ्यासोबतही माझ्यासोबतही छावाचे प्रदेशाध्यक्ष भराट सर आहेत, माझा तौर आहेत, गोळेकर आहेत, मोगल आहेत, रती महारथी गाडीत आहेत.
सर्वांचं News 24 मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, तुम्ही कालच सांगितलं होतं की
टेम्पो दाखव त्यांना. हे रेंजचा प्रॉब्लेम. आपल्याला 3000 रुपयाचं करून घ्यायचं राहते.
हॅलो.
तुम्ही शिवमला करून जाता वार्षिक 3000 पास.
हॅलो. हॅलो, हॅलो, काहीतरी तांत्रिक अडचण आहे, आवाज गेलाय.
चला.
हॅलो.
गेला का?
हा, आला आवाज आला. पुन्हा घ्या. हा.
मुंबईला
हो.
काय सांगता संपूर्ण मराठ्यांना, कशा पद्धतीने मुंबईला जायचंय?
अत्यंत महत्वाची घटना अशी आहे की एक जरांगे पाटील सलग 3 वर्ष नेतृत्व करतायत, ही जगातलं फार मोठं आश्चर्य आहे. मराठ्याचं सलग 3 वर्ष नेतृत्व करणे हे सोपं काम नाहीये, कारण त्यांचा निस्वार्थपणा ते तावून सुलाखून निघालेले आहे. आणि त्यामुळं सर्व गट, तट, पक्ष पिक्ष सोडून सगळ्या मराठ्यांनी जरांगे पाटलावर विश्वास ठेवून आज मुंबईच्या दिशेनं, आझाद मैदानाच्या दिशेनं ते निघाले आहेत. काल अफवा पसरल्या मीडियाच्या वतीनं की परवानगी नाकारली येऊ तेव्हा, या सगळं खोटं आहे. सरकारनं फक्त आझाद मैदानाची परवानगी नाही दिली तर कुठं बाहेर काढा, दुसरीकडे जा असं सांगितलेलं आहे. तरी लोक म्हणले जायचं, जरांगे पाटील निघायचं म्हणले की निघायचं ठरलेलं आहे. लाखो लोक त्या दिशेनं निघालेले आहेत. जरांगे पाटील बरोबर 9 वाजता त्यांनी गणपतीची आरती केली आणि त्यांनी सांगितलं की मी गणपतीला घेऊनच मुंबईला येत आहे, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर आणि जागोजाग लोक स्वागताला उत्सुक आहेत. एकदम मोठा स्वागत लोक तयार आहेत. जागोजाग लोक मेडिकल अँब्युलन्स आहेत, गाड्या आहेत, मोटरसायकल, जेवणाची नाश्त्याची सोय दिली दिसते झालेली. आज सगळं नियोजन झालेलं आहे. आणि टोल नाक्यानं सुद्धा दांडकं वर केले आता. आपोआप त्यानं हात बटन दाबून वर दांडकं केलं. आम्ही आता टोल नाका पास करतोय, त्याच्या बरोबर लक्षात आलं हे तिकडेच चालले, तर झेंडा बी नाही गाडीला आमच्या तर, तरी पण त्यांच्या लक्षात आली ही गाडी तिकडेच चालली. म्हणजे <laughs> म्हणजे झेंडा गाडीला नाही, आम्ही गडबडीत दुसरी गाडी काढली अचानक, तिला झेंडा स्टिकर लावायला आता लावायचं पुढे गेल्यानंतर, तरी टोल नाक्याला लक्षात आलं की हे तिकडेच दिसते ते, आणि बरोबर त्याने दांडकं वर केलं. अत्यंत मोठा प्रतिसाद आहे महाराष्ट्रातून. जरांगे पाटलांना शांततेनं यायचं आव्हान, स्वतःच्या भाकरी बांधून तलपतीपासून ट्रॅक्टर निघाले माझ्याच वैयक्तिक गावातून आणि दसम्यामधून निघालेले आहेत. मला तर वाटतं आजचं अन्न काय वाया जाऊ नये जागोजाग, इतकं मोठं लोक स्वागताला तयार आहेत. आज जरांगे पाटील शिवनेरीला मुक्कामाला आहेत. प्रचंड जागोजाग रस्त्यानं जसं एखाद्या मुख्य नदीमध्ये उपनद्या मिसळत जातात आणि ती नदी मोठी मोठी होत जाते, तसं म्हणजे चलता पाटलाची अवस्था. आणि जरांगे पाटील आज आता निघालेत, बरोबर 9 वाजता त्याने आरती केली, त्यांचं ओवाळलंय. आपल्या मस्साजोगच्या कन्या वैभवी वैभवी देशमुख नाही, त्यांचं औक्षण केलेलं आहे. बाहेर पडलेले आहे. निर्मलाताई तिथल्या स्थानिक महिला मंडळाने त्यांना औक्षण केलेलं आहे.
दादा, मुंबईला सर्वजण एक दिलाने निघालेले आहेत. अनेक अफवा पेरण्यात आल्या होत्या, परंतु अफवांना पायदळी तोडून मराठे पुढे निघालेले आहेत. कारण आता मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आव्हानाकडेच फक्त सर्वांचं लक्ष आहे. तुम्ही पाठीमागील अनेक वर्षापासून मनोज दादा सोबत काम करता. लाठीचार्जच्या अगोदरपासून सुद्धा तुम्ही मनोज दादा सोबत काम करता. अनेक वेळा तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालात, मनोज दादाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं तुम्ही आणि महाराष्ट्रामध्ये दौरा करून सर्व वातावरण मराठामय केलं होतं तुम्ही, भगवामय वातावरण केलं होतं. काय अनुभव सांगताल दादा या आंदोलनामध्ये? पहिल्यापासून मनोज दादा सोबत तुम्ही काम करता, त्याच्यामुळे या आंदोलनाची एकंदरीत वाटचाल जी आहे, जे आज अंतिम टप्प्यात आलेलं आंदोलन आहे, ह्या आंदोलनाची एकंदरीत वाटचाल कशी कशी राहिलेली, काय अनुभव सांगताल का जुने?
नाही, आम्ही जे गाडीत बसले लोक आहेत, भराट सर, मी फार लगे अण्णासाहेब पाटलापासून आम्ही या चळवळीत काम केलेले लोक आहोत. जरांगे पाटील पहिल्यापासून त्यांनी हा विषय लावून धरलेला आहे. माझंही पहिल्यापासून मत होतं की मराठीच्या सगळ्या संघटना आरक्षणावर काम करतात, त्यापेक्षा एकानं कोणीतरी आरक्षणाचं काम करावं, बाकी मराठीचे अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर इतर संघटनांनी लक्ष केंद्रित करावं. पण असं होत नव्हतं, प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करीत होता. पण योगायोगानं आंतरवालीच्या आंदोलनापासून तसंच जरांगे पाटलांच्या अगोदर फार मोठे आंदोलन केले, पण नाही. त्यांनी मुंबईला याच्या अगोदर पायी गेलेले आहेत. साष्टी पिंपळगाव असेल, वडीकाळ्या असेल, भांबिरे असेल, इथल्या त्यांच्या उपोषण असतील. पण लाठीचार्ज झाल्यानंतर जरांगे पाटील जगाला माहीत झाले. पण जरांगे पाटलाला मार्गदर्शन वगैरे करणारे आम्ही काही मार्गदर्शन वगैरे नाही, त्यांचे सहकारी आहोत या अगोदर स्पष्ट करतो. अत्यंत तो माणूस अनुभवानं शहाणा झालेला आहे, अनुभवातून पुढे आलेला नेता आहे हा. त्यामुळे त्यांना मार्गदर्शन करायची तशी गरज नाहीये. पण आमच्या परिणाम आम्ही कधी कधी आमचं म्हणणं त्यांच्या पुढे मांडत असतो, त्यांनी स्वीकारायचं करतो त्यांचा प्रश्न. आणि पहिली वेळ असं घडलंय की सलग मराठ्यांनी एखाद्या नेत्यावर, सर्वसामान्य कार्यकर्त्यावर एवढा विश्वास ठेवून त्याच्या मागे राहणं. आम्ही नेता का नको म्हणायचो, फुटल, भोंगा लावते, त्याच्या गोष्टी उकरून काढतील आणि आंदोलन मोडकळीत जाईल. म्हणून मी पहिल्यापासून क्रांती मोर्चाला कोणी नेता नसो अशा भूमिकाचा होतो. पण ती माझी भूमिका जरांगे पाटलामुळे चुकीची होती असं पुन्हा लक्षात आलं. कोणतरी सर्वसामान्य माणूस पुढे आला तर आंदोलन यशस्वी होऊ शकतो. आणि काळानुसार जरांगे पाटलांकडे हे नेतृत्व गेलेलं आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. 3 वर्षातून ताऊन सुलभ तसं लोकांना 3 वर्ष माहिती आहेत, आमच्या गाडीत बसलेल्या लोकांना 15-20 वर्षापासून माहिती आहे. त्यामुळे फार मोठं एक चांगलं काम आज घडतंय. सर्व मराठ्यांना जरांगे पाटलांनी आवाहन केलंय, आम्ही आवाहन करतो शांततेनं करा. थोडं जरी जेवढं शांततेचं आंदोलन आहे तेवढं सरकारला अडचणीचं असतं. हिंसक सुरू झालं की सरकारला आंदोलन कंट्रोल करणं अत्यंत सोपं असतं. म्हणून काही करून हिंसा होऊन देऊ नका अशा प्रकारचं आवाहन मी करतो.
सगळ्यांचे स्थळ अंतरवाली गाव बघू वाटल्यास नाही तर वापस येऊ. हा आहे का नाही?
दादा, मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या बोलण्यामधून सांगितलं होतं की पोलीस
यामध्ये मग म्हणतो आपण आंदोलन.
आपण बोलू शकत नाही पुढे.
बघून घेतील असं सांगितलं होतं. काय बघून घेतील असं म्हणणं होतं मुख्यमंत्र्याचं, काय अर्थ काढायचा नेमका त्यांचा?
हा, नाही नाही आता ही भाषा असते राज्य प्रमुखाची, माझा काही संबंध नाही, ती बघून घेतील. पण असं नसतं ते, ही बोलण्याची भाषा आहे. असं असं ते टाळू शकत नाहीत. आणि गृहमंत्री तेच आहेत ना, त्यामुळे त्यांना टाळता येणार नाही. ठीक आहे, त्यांना वाटलं होईल काहीतरी थोडं मोठं इकडं तिकडं, किती लोक निघतील, त्यांचा अंदाज चुकला सगळा चुकणार आहे. आणि त्यांना आता लक्षात येणार अरे बाप, त्यामुळं त्यांना. आणि परवा आता आम्ही सुप्रीम कोर्ट आपल्या आशिष राजे गायकवाड यांशी संवाद केला आणि त्या सगळ्याचं म्हणणं आहे आझाद मैदानावर 100% परवानगी मिळणार. त्यामुळे ही एक चांगली जमीची बाब आहे आपल्या दृष्टीने.
मुंबईला गेल्यानंतरची रणनीती कशी कशी राहणार आहे दादा?
नाही, ते जरांगे पाटील वेळोवेळेनुसार ते घोषित करणार आहेत. आतापर्यंत त्यांनी फक्त मार्ग सांगितलाय, तिथं जायचं आणि उपोषण करायचं शेवटपर्यंत, एवढं त्यांनी सध्या सांगितलंय. आणि मग तिथं ज्यावेळेस उपोषणाला बसतील त्यावेळेस ते पुढची रणनीती सांगतील, त्यानुसार मग ते पुढचं आपण करायचं.
शासन स्तरावरून, शासनाच्या स्तरावरून काही हालचाली चालू आहेत का? काल मुख्यमंत्री साहेबाचे OSD तर येऊन गेलेत.
नाही, आता सुरू झालं ना. काल काल हो, काल OSD कोणतरी येऊन गेले, काल पुन्हा पोलीस प्रशासन येऊन गेलं. आता हालचाली सुरू होणारच ना.
आजपासून सुरू झाले हालचाली. ते उशीर गेला त्यांनी फार. काल आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं. आमचे भारत सर म्हणजे कबूतर पाटले तरी जमन, त्यांना येता येत नसत तर चिठ्ठी घेऊन. <laughs> काल 12 वाजेपर्यंत जर आला असता प्रश्न तर जरांगे पाटला जायची वेळ झाली नसते ना. कारण तुम्हाला वाटतं का उपोषणाला जरांगे पाटलांनी? कोणालाच वाटत नाही त्यांनी उपोषण करावं. पण सरकार त्याला उपोषण करायची वेळ आणायला दुर्दैव आहे. त्यामुळे सरकारला दखल घ्यावी लागेल, म्हणजे न घेऊन करता काय, घ्यावीच लागेल ना, लोकशाही आहे.
दादा, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून लाखो वाहनं निघालेली आहेत. वाहनांची शिस्त, वाहनातील लोकांचं सर्व जे काही गोष्टी आहेत, प्रवास व्यवस्थित होण्यासाठी काय आवाहन करता सर्व महाराष्ट्रातील आपल्या सर्व कार्यकर्त्यांना?
काय नाही, सर्वांनी पेट्रोल डिझेल व्यवस्थित भरून घ्या, शिस्तीत चला. ओव्हरटेक करायच्या भानगडी, ओव्हरटेक करून जाता कुठं तुम्ही? ओव्हरटेक करायच्या भानगडीत पडू नका. जिथं थांबले तिथं गाडी थांबवा. फेल झाली तर काही नंबर टाकलेले आहेत, एकामेकाला संपर्क करा.
नाही नाही, इकडून चाललो आपण.
जागोजाग गॅरेज फ्रीमध्ये सेवा द्यायला तयार आहेत. कुणी दारू फिरू पिऊ नये या काळात, भांडणं पिंडणं करू नयेत. माझी गाडी पुढं तुझी कशी मागं, इथं काही रेस नाही, स्पर्धा नाहीये. फक्त मुंबईच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आणि जिथं जागा मिळते तर बस जरांगे पाटला सांगितलेलं, सगळ्या आझाद मैदानात जाता येणार नाही ना, कसं शक्य आहे? म्हणजे आम्ही बी खात्री देऊ शकत नाही आझाद मैदानावर जातो म्हणून. मग जिथं तुम्ही थांबला तिथं आपलं आंदोलन सुरू. हे जे आव्हान केलेलं आहे त्यानुसार आपण सगळे करूया.
आपल्यासोबत ॲडव्होकेट राज पाटील बी आहेत. दादा, आपण राज पाटलाचं काही म्हणणं ऐकून घेऊ.
राज पाटलाचं फार मोठं काम आहे, लढा दुष्काळाशी त्यांचं म्हणजे खरंच पोरं मोठं सामाजिक काम आहे. तुमची मैत्री अत्यंत जबरदस्त आहे. दोस्त मैत्री कशी असावी ते राज पाटील आणि निपटे या दोघांकडून जगानं शिकावं. अत्यंत मोठा माणूस आहे, राज पाटलाचं मोठं काम आहे आणि ते स्वतः दौऱ्यात आले, आनंद वाटला मला. आणि पहिल्यापासून जरांगे पाटला सोबत आहे ते.
राज पाटील सोबतच दादा, राज पाटलाची प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ.
हा,
जय जिजाऊ दादा.
जय जाऊ, जय जाऊ.
कुठपर्यंत, कुठे भेट होईल तुम्ही?
हा,
दर्शन कुठं होईल म्हणलं?
आपली आता दर्शन होईल ना कुठेतरी, आता काय <laughs> जिथं होईल तिथं.
कुठल्या म्हणजे कुठं कुठं कसे निघले तुम्ही?
आम्ही आता जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहेत. आता पुढं त्यांना शोधाय सापडायच्या प्रयत्नात आहोत, बघूया काय होते.
आम्ही पुढे या मार्गे पुढे थांबतो या.
हो, तुम्ही आता सध्या कुठे आहेत?
महाराष्ट्रातील लोकांना काय आवाहन करतात राज पाटील?
आदरणीय दादा आवाहन केलंय त्यानुसार सर्वांनी शांततेत व शिस्तीत यावं, एक दुसऱ्यांची काळजी घ्यावी. आपण सगळे सहकारी आहोत, एक दुसऱ्याची कॉम्पिटिटर किंवा रेस जिंकण्यासाठी चाललेले नाहीत. तर आपला हा मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली असणारा लढा आपल्याला सर्वांना मिळून योग्य प्रकारे व शिस्तीमध्ये लढायचा आहे. त्यामुळे सर्वांनी शिस्तीचं पालन करावं, एक दुसऱ्याला सहकार्य करावं व शांततेनं यावं हे आवाहन करेल.
चालतंय, धन्यवाद दादा.
कोण?
हजारो लोक आपल्याला पाहत होते.
आले का?
तुम्ही सर्व जे काही महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत तुम्हाला मार्गदर्शकच मानतात, कारण तुम्ही सर्वांना वेळोवेळी मार्गदर्शक केलेलं आहे.
नाही. जायचं राव गावची.
या आंदोलनामध्ये खूप मोठं योगदान तुम्ही दिलेले दादा पहिल्यापासून, आणि मनोज दादांच्या आंदोलनामध्ये देखील तुम्ही पूर्ण वेळ जे काही आंदोलन आहे, जे काही दौरे आहेत, ज्या सभा आहेत, त्या सभेमध्ये तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे आणि पुढच्या काळातही तुमचं मार्गदर्शन हे मराठा कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणार राहणार आहे. असंच तुमचं मार्गदर्शन सर्वांना राहावं. या आंदोलनामध्ये मुंबईचा हा जो मोर्चा आहे हा यशस्वी होण्यासाठी तुम्ही सर्व मराठा बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. नक्कीच सर्व महाराष्ट्रातील कोट्यावधी कार्यकर्ते शांततेच्या मार्गाने मुंबईला येतील आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी
मिळालं.
मिळालं ना?
प्रयत्न करतील असा आशावाद व्यक्त करू. तुर्तास तुम्ही लाईव्हला आला दादा, ॲडव्होकेट राज पाटील यांनीही या ठिकाणी
बँकेत येतात. मी केलेलं आहे. काल बॉस होती ते आम्हाला.
कसं ना?
आपल्या भावना व्यक्त केल्या.
शाळामध्ये खटके पण झाले वगैरे.
तुम्हा दोघांचेही धन्यवाद व्यक्त करतो. तुर्तास थांबतो. वेळोवेळी अपडेट घेऊन प्रेक्षकांसाठी आम्ही येणार आहोत.
चांगला माणूस.
पाहत राहा न्यूज 24 लाईव्ह बीड.
चांगला माणूस आहे, तो मोठा होऊ शकला नाही बरं का.
हा?
धन्यवाद.
हुशार आहे माणूस, पण तिथल्या चंडाळ चौकडी.